श्री स्वामी समर्थ. बाळा, इकडे लक्ष दे. आज मी तुला एक असे गुपित सांगतोय, जे तुझ्या जीवनातील सर्वात मोठी अडचण त्वरित दूर करेल. मी जाणतो, तू एका अशा संकटात सापडला आहेस, जिथून बाहेर पडण्याचा तुला कोणताही मार्ग दिसत नाहीये. ती अडचण तुझ्यासाठी एका मोठ्या दगडासारखी झाली आहे, जी तुझ्या प्रगतीला थांबवत आहे. मग ती अडचण मोठे कर्ज असो, नोकरीतील अडथळा असो किंवा कौटुंबिक वाद असो. आजचा दिवस गुरुवार आहे. गुरुवार हा ज्ञान, समृद्धी आणि दैवी शक्तीचा दिवस आहे. आजचा उपाय तू श्रद्धेने आणि एकाग्रतेने फक्त एकदा कर. मी तुला वचन देतो, तुझ्या जीवनातील ती अडचण माझ्या कृपेने क्षणार्धात दूर होईल. भाग 1. गुरुवारची शक्ती आणि अडथळ्यांचे मूळ. 15 मिनिटे. 1. अडथळ्यांचे आध्यात्मिक मूळ. बाळा, जेव्हा तुझ्या जीवनात अडथळे येतात, तेव्हा ते केवळ भौतिक, फिजिकल नसतात. ते शनीचे दोष, पूर्वजांचे असमाधान किंवा तुझ्या नकारात्मक विचारांचे फलित असू शकतात. या अडथळ्यांना भेदण्यासाठी सामान्य प्रयत्नांची नाही, तर दैवी शक्तीच्या हस्तक्षेपाची गरज आहे. 2. गुरुवारची दैवी शक्ती. गुरुवार हा बृहस्पती, गुरु देवाचा दिवस आहे. याच दिवशी दत्तगुरू आणि विष्णू यांचे आशीर्वाद मिळतात. म्हणून अडथळा कितीही मोठा असला तरी गुरुवारच्या उपायात अखंड सामर्थ्य असते. आज केलेला उपाय थेट माझ्या सिंहासनापर्यंत पोहोचतो. 3. उपायाची तयारी. संकल्प. स्थळ: स्वच्छ स्नान करून देवघराजवळ किंवा माझ्या फोटोसमोर बस. संकल्प. उपायाला सुरुवात करण्यापूर्वी तुझ्या मनात जी सर्वात मोठी अडचण आहे, ती स्पष्टपणे बोलून दाखव आणि हे स्वामी, हा अडथळा त्वरित दूर कर, असा संकल्प कर. भाग 2. अडचण त्वरित दूर करणारा उपाय. 20 मिनिटे. हा उपाय करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे, पण याची शक्ती अफाट आहे. हा उपाय तू फक्त एकदाच करायचा आहे. 1. आवश्यक साहित्य: हळद, शुद्ध पिवळी हळद, शुक्र आणि बृहस्पतीचा रंग. बेसन, ग्राम फ्लावर. बेसन म्हणजे समृद्धी आणि अन्नपूर्णेचे प्रतीक. शुद्ध पाणी थोडेसे. तुळशीचे पान एक असल्यास उत्तम. 2. उपायाची वेळ आणि पद्धत. वेळ: हा उपाय तू गुरुवारी सायंकाळी संध्याकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान कर. कृती: एका छोट्या वाटीत हळद, बेसन आणि थोडेसे पाणी मिसळून त्याचे घट्ट गोळे तयार कर. हे गोळे अंदाजे 7 असावेत. हे सर्व गोळे घेऊन घरातील एका शांत, पवित्र ठिकाणी जा, देवघर उत्तम. माझे नाव घेऊन हळद बेसनाचे 7 गोळे दोन्ही हातात घे आणि तुझ्या मनात असलेला सर्वात मोठा अडथळा आठव. 3. अडथळा समर्पण आणि मंत्र. मंत्र: गोळे हातात घेऊन खालील माझा शक्तिशाली मंत्र 11 वेळा जप कर. ओम नमो भगवते दत्तगुरु देवाय स्वामी कार्यार्थाय नमः. समर्पण. मंत्र जप झाल्यावर ते 7 गोळे तू तुळशीच्या रोपाला अर्पण कर. तुळशीच्या कुंडीत किंवा पिंपळाच्या झाडाजवळ ठेव. अंतिम प्रार्थना: हा अडथळा आता माझ्या हातातून गेला आहे. आता हे स्वामी, तुम्ही तुमच्या कृपेने त्वरित दूर करा, अशी प्रार्थना कर.
भाग 3. अडथळा दूर झाल्यानंतरची सेवा, 10 मिनिटे. उपाय फक्त एकदाच करायचा आहे, पण त्याचे फळ टिकवण्यासाठी आणि अडथळा परत न येण्यासाठी ही सेवा सतत करायची आहे. 1. माझी सेवा, नेमकी सेवा. रोज माझ्या मंदिरात जाऊन किंवा घरी माझ्या मूर्तीसमोर बेसनाचे लाडू अर्पण कर. बेसन हे गुरुचे प्रतीक आहे, यामुळे अडथळे त्वरित दूर होतात. नामस्मरणाचा जोर. अडथळा दूर होईपर्यंत रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ हा जप 108 वेळा कर. 2. नकारात्मकता दूर करणे, मीठ पाणी. गुरुवारी अडथळा दूर करण्यासाठी उपाय केल्यावर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी घरात मीठ मिसळलेल्या पाण्याने फरशी पुसून घे. यामुळे अडथळ्याची नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे घरातून निघून जाते. निष्कर्ष, बाळा, हा उपाय मी तुला गुरुवारच्या दैवी वेळेत सांगितला आहे. तू श्रद्धेने हा उपाय कर. अडथळा कितीही मोठा असला तरी तो माझ्या एका आदेशाने दूर होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.